नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. परवा rahul gandhi यांनी गुजरातच्या आपल्या कार्यकर्त्यांसमोर भाषण केले. भाषण करताना काँग्रेसच्या नेत्यांमध्ये अनेक लोक भाजप सोबत हात मिळवणी करणारे आहेत असा आरोप rahul gandhi यांनी केला. यापूर्वी हा आरोप करणारे काँग्रेसच्या बाहेरचे पण काँग्रेसचे हितचिंतक असलेले अनेक लोक होते, पण rahul gandhi यांनी असा आरोप करणे अभूतपूर्व आहे. आजच्या घडीला rahul gandhi काँग्रेसचे अघोषित नेते आहेत. मल्लिकार्जुन खरगे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष असले तरी rahul gandhi काय बोलतील किंवा त्यांचे विचार कोणते आहेत यावरूनच त्यांची भाषा उच्चारली जाते. सोनिया गांधी यांनी आता जवळजवळ निवृत्तीच घेतलेली आहे. त्यांच्याऐवजी प्रियंका गांधी सध्या अधिक कार्यरत आहेत. खासदार झाल्यावर तर त्यांच्या नेतृत्व गुणाची प्रचिती सर्वांनाच आलेली आहे, पण काँग्रेसला जो आजार जडलेला आहे त्याचे औषध कुणाकडेही दिसत नाही. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत rahul gandhi आणि प्रियंका गांधी यांनी जबरदस्त प्रचार यंत्रणा राबवली, त्यामुळे काँग्रेसला शंभर जागा जिंकता आल्या. पण ज्याप्रमाणे एनडीए मधील दादागिरी मोदी आणि शहा यांच्याकडेच आहे, तशी स्थिती इंडियात आहे काय? इंडियातील अनेक घटक पक्षांना काँग्रेस म्हणजे अडथळा वाटतो. दुसरे म्हणजे पश्चिम बंगालच्या बाहेर कोणीही विचारत नसले तरी ममताबाईंना इंडियाचे नेतृत्व आपल्याकडे यावे असे वाटते. तिसरी गोष्ट म्हणजे इंडिया आघाडीतील आम आदमी पार्टीने काँग्रेसला हरवण्यासाठी अनेक राज्यात आपले उमेदवार मोठ्या संख्येने उभे केलेले होते. गुजरात आणि हरियाणा विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या पराभवाचे विश्लेषण केल्यावर काँग्रेससाठी आम आदमी पार्टी खलनायकी भूमिकेतच दिसून आली. उत्तर प्रदेश आणि बिहारमधील यादव कंपनीचे अजूनही तळ्यात मळ्यात सुरू आहे. rahul gandhi लोकसभेत विरोधी पक्षनेते आहेत, पण त्यांचे नेतृत्व सर्व घटक पक्षांना मान्य आहे काय हा सुद्धा मोठा यक्षप्रश्न आहे. आताच्या घडीलाही काँग्रेस पक्षाकडे जवळजवळ वीस टक्के मते आहेत. त्यातही थोडाफार फरक होत असेल तरीही वीस टक्के मते म्हणजे काही कमी नसतात. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या निवडणुकीत इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर झालेल्या मतदानामध्ये काँग्रेसने अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त मते मिळवली होती. लोकसभेच्या जवळपास सव्वा चारशे जागांवर काँग्रेसचे खासदार होते. त्यावेळी भारतीय जनता पक्षाजवळ केवळ दोन खासदार होते. त्यानंतर भारतीय जनता पक्षाने हिंदुत्व, राम मंदिर वगैरे सारख्या जनमानसाच्या हृदयाला भिडणारे विषय घेऊन आपल्या पक्षाच्या विचारांची रणनीती आखली. अटलजींच्या हाती अनेक पक्षांच्या सहमतीने सत्ता आली. दोन हजार चौदा सालामध्ये मात्र भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या बळावर बहुमत मिळवले आणि आताही काँग्रेसपेक्षा अडीच पट जास्त जागा घेऊन भारतीय जनता पक्ष सत्तेवर सत्तारूढ झालेला आहे. आता भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेनंतर काँग्रेसच्या विचारधारेबद्दल चर्चा करणे गरजेचे आहे. लोकशाही, मानवाधिकार, व्यक्तिगत स्वातंत्र्य, आणि सर्व धर्म समभाव ही काँग्रेसची घोषित नीती होती. पण एकोणीसशे सत्याहत्तर पूर्वी काँग्रेसकडे जे जनतेने समर्थन होते ते पुढे अनेक वेळा डगमगू लागलेले होते. आता तर काँग्रेसमधील बडे बडे नेते भाजप शरण झालेले आहेत. काही उघडपणे तर काही काँग्रेस पक्षात राहूनही rahul gandhi म्हणतात त्याप्रमाणे भाजपाबरोबर हात मिळवणी किंवा मानसिक मित्रता ठेवतात. त्यामुळे काँग्रेसला स्वबळावर उठून उभे राहायचे असेल तर खालपासून वरपर्यंत संपूर्ण परिवर्तन करावे लागेल. जयप्रकाश नारायण यांनीही आणीबाणीच्या काळात संपूर्ण क्रांतीचा नारा दिला होता, पण त्यावेळी त्यांचे प्रयत्न सुद्धा अल्पकालीनच ठरले. केवळ अडीच वर्षातच जनता सरकार पडले आणि काँग्रेसने पुन्हा आपले सरकार निवडून आणले. पण आता पुढील महिन्यात काँग्रेसचे अधिवेशन गुजरातमध्ये होत आहे. त्या अधिवेशनात काँग्रेसला स्वतःला बदलविण्यासाठी जे उपाय करायचे आहेत ते करण्यासाठी काँग्रेसची तयारी आहे काय? भारतीय जनता पक्षाच्या रणनीतीला आणि धनशक्तीला पुरून उरेल असे काँग्रेसजवळ काय आहे? यामुळेच आता तरी काँग्रेस वर्किंग कमिटीने कितीही गमजा केल्या तरी स्वबळावर सत्ता मिळणे अशक्य आहे. संपूर्ण गांधी परिवाराला आता rahul gandhi यांच्याप्रमाणेच जनतेत मिसळावे लागेल, नवे नेतृत्व उभे करावे लागेल, जागोजागी नव्या नेतृत्वाच्या फळीला चालना द्यावी लागेल, पक्षातील घोषित किंवा अघोषित मठाधीशांना दूर सरावे लागेल. पण हे शक्य होईल काय, हाच काँग्रेसच्या समोरचा यक्ष प्रश्न आहे. एकूणच दीड शतकाच्या जवळपास जिवंत असलेल्या काँग्रेसला यापुढे सत्ता प्राप्ती न झाल्यास मोठा बाका प्रसंग उद्भवू शकतो. गांधी बंधू भगिनींनी या धोक्याकडे गंभीरतेने लक्ष दिले पाहिजे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.